प्रेम एका भक्ताचं त्याच्या देवावरती असतं आणि ते प्रेम बाकी प्रेमांपेक्षा खूप मोठं असतं. नातवंडांना निरोप देऊन ती वारीला निघते. झालेली पेरणी देवाच्या भरोशावरती सोडून तोही वारीला निघतो. टाळ मृदुंगाच्या आनंदात तो न्याहून जातो. त्याला फक्त एकच गोष्ट दिसत असते, तो पंढरीचा विटेवरती उभा राहिलेला विठ्ठल आणि विठ्ठलाच्या भेटीसाठी तो आतुर झालेला असतो. वाटेमध्ये पाऊस, ऊन, वारा काहीही येऊ, तो सतत चालत राहतो. कुठंतरी चहाचा कप मिळतो. चहा पिऊन तो विठ्ठलाच्या प्रेमात पुन्हा भारावून जातो. वेळ येते पंढरपुरीची, विठ्ठलाला भेटण्याची. त्या क्षणी त्याचे अश्रू थांबत नाही. आपल्या देवाला पाहून त्याचा आनंद गगनात मावत नाही. देवालाही आपल्या भक्ताला पाहून खूप आनंद होतो आणि हेच एका वारकऱ्याचं आपल्या विठ्ठलाबद्दल असलेलं प्रेम आज अजरामर झालं आहे रे.